प्रति माननीय पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण, सोलापूर. विषय: वळसंग पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत सुरू असलेले अवैध व्यवसाय त्वरित बंद होऊन संबंधित पोलीस अधिकारी कर्मचारी यांची खातेनिहाय चौकशी होऊन प्रचलित कायद्यान्वये कारवाई करून निलंबित करण्याबाबत. महोदय, उपरोक्त गंभीर विषयास अनुसरून आपणाकडे तक्रार निवेदन करत आहे की वळसंग पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सुरू असलेले अवैध व्यवसाय विरोधात वारंवार वळसंग पोलीस स्टेशनकडे पत्रव्यवहार करून सदर अर्जावर कोणत्याही प्रकारची पोहोच दिली जात नाही. तरी आम्ही पत्रव्यवहार करून देखील अद्याप त्यावर कुठलीही कारवाई झाली नसून वळसंग पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत मौजे वळसंग, होटगी, फटाटेवाडी, कुंभारी, गोदुताई परुळे विडी घरकुल, बंगलगी, इंचोळी या ठिकाणी चिंचोळी या ठिकाणी सर्रास राजरोसपणे बेकायदेशीर विनापरवाना अवैधरित्या अनेक धंदे चालू आहेत. सदर अवैध सदर अवैध व्यावसायिकाकडून मोठ्या प्रमाणात हप्ता घेत असून पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकाऱ्यापासून ते कर्मचारी यांचे हात भ्रष्टाचारामध्ये गुंते असल्यामुळे ते सदर व्यावसायिक कोणत्याही प्र ते सदर व्यावसायिकावर कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाहीत. त्यामुळे सदरचे अवैध धंदे करणारे बिनधास्तपणे व राजरोसपणे त्यांचा व्यवसाय अत्यंत जोमाने करीत आहे. त्यामुळे संबंधित गावातील तरुण व्यसनाच्या जाळ्यात अडकून गुन्हेगारी मार्गाला जात आहेत. त्यामुळे या अर्जाचा गांभीर्याने दखल घेऊन वळसंग पोलीस स्टेशनचे संबंधित अधिकारी व कर्मचारी यांची खातेनिहाय चौकशी करावी. अन्यथा अवैध व्यावसायिकांना पाठीशी घालून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात माया घालणारे त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात माया घेणारे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांची कसून चौकशी करण्यात यावी. आपण आम्हाला केवळ नाईलाजास्तव सदरचे अवैध धंदा कायमस्वरूपी बंद होण्यासाठी आपल्या कार्यालयासमोर निदर्शने व आंदोलने करणारा भाग पडेल व आंदोलने करण्यास भाग पडेल याची कृपया नोंद घ्यावी. अर्जदार संगीता बिराजदार, श्री वीरभद्र महिला मंडळ अध्यक्ष.